शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असे नमकीन नमक पारे. तर चला बनवूया. त्यासाठी मैदा घेतलेला आहे, पॅकिंगचा मैदा आहे हा. तर तो मी साधारण अर्धा किलो घेतलेला आहे आणि तो मी आता चाळून घेते आहे. तर मैदा नेहमी चाळून घ्या. तर चाळून घेतलेला आहे मी, हे बघा बघू शकता एवढा घेतलेला आहे. हा अर्धा किलो मैदा आहे आणि त्यामध्ये मी आता मीठ टाकते आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आपले पारे जे आहे ते खारटच असणार आहे थोडेसे, तर त्यामुळे थोडंसं मीठ एक्स्ट्रा टाका. त्यानंतर तुपाचं मोहन जे आहे मी हे त्यामध्ये टाकलेलं आहे आणि मोहनने एकदम खुसखुशीत होतात आपले पारे. त्यानंतर टाकलेले आहे मी त्यामध्ये काळे तीळ घेतलेले आहे. तर याच्याऐवजी तुम्ही त्यामध्ये जिरे पण टाकू शकता, पण जिरे दाताखाली येतात त्यामुळे ते मला आवडत नाही बिलकुल. आणि त्यासाठी मी हे काळे तीळ जे आहे ते त्यामध्ये यूज केलेले आहे. तर ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी कोमट पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्याचा बिलकुलही वापर केला नाही आहे त्यामध्ये. कोमट पाण्याने थोडेसे खुसखुशीत असे होतात आपले पारे, त्यामुळे शक्यतो यामध्ये जे पाणी आहे ते थोडंसं कोमटच यूज करा तुम्ही पण. तर अशा प्रकारे थोडासा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि घट्टच थोडंसं मळायचं आहे, कारण ते आपल्याला थोडंसं उशिरा करायचं असल्यानंतर ते थोड्या वेळाने सेट वेग वगैरे झाल्यानंतर एकदम व्यवस्थित होणार आहे पीठ. तर बघू शकता थोडंसं एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. त्यामध्ये अजून मी तेल टाकलेलं आहे आणि अजून थोडंसं हलक्या हाताने एकदम मळून घेणार आहे. तर थोडंसं घट्टच आहे हे, पातळ बिलकुलही केलेलं नाहीये, हे बघा. त्यानंतर मळून ठेवल्यानंतर साधारण दोन तास आपल्याला ते असंच रेस्ट रेस्टसाठी ठेवायचं आहे. हे बघा, तर झाकून ठेवून देणार आहे मी दोन तासासाठी आणि नंतर ते लगेचच आपल्याला तळायला घ्यायचे आहे. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये आणि गरम झाल्यानंतर हे बघा मस्त आपलं पीठ जे आहे ते मुरलेलं आहे एकदम व्यवस्थित दोन तास. आणि त्याचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो गोळा जसं चपातीचा गोळा असतो बारीक, तर तसं घेतलेला आहे आणि तो लाटून घेते आहे मी गोल शेपमध्ये एकदम. हे बघा एकदम मस्त लाटला जातो. पीठ जर व्यवस्थित मळलेलं असेल आणि मुरलेलं असेल तर मस्त एकदम लाटला जातो, बिलकुलही म्हणजे प्रेशर लागत नाही त्याला, एकदम व्यवस्थित हलक्या हाताने मस्त लाटला जातो. त्यानंतर लाटल्यानंतर त्याच्या मी जे आहे शेप देत आहे त्याला, तर स्क्वेअर पण देऊ शकता त्यामध्ये, पण मी हे बघा अशा प्रकारे दिलेला आहे आणि हा छान वाटतो जरा पाऱ्यामध्ये. तर मी अशा प्रकारे सर्व जे आहे पारे कट करून घेतलेले आहे.
हे बघा, तर आता तेल बघते आहे गरम झालेलं आहे की नाही. हे बघा, तेल गरम झालेलं आहे मस्त. आणि आता एक एक करून सर्व पारे त्यामध्ये टाकणार आहे. असं एक एक करण्यासाठी खूप जरा जास्त वेळ जातो, त्यामुळे मी जी करंजी कापण्याची जी फिरकी असते त्याने ते टाकत आहे आणि टाकून द्यायचे आहे एकत्र करून. काय नाही, तेलामध्ये गेल्यानंतर ते एकदम मोकळे होतात सुटसुटीत, तर बिलकुलही चिटकत नाही. तर हे बघा, मी टाकून दिलेलं आहे त्यामध्ये सर्व. आणि जोपर्यंत सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत मी ते तळून घेणार आहे. आणि तळताना जराही म्हणजे लो गॅसवरती तळायचा आहे, मीडियम गॅसवरती. आणि त्याचा कलर चेंज झाला, ब्राऊन कलर झाला की ते काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी सर्व जे पारे आहेत ते एक एक करून तळून घेणार आहे. तर हे बघा, मस्त असे पारे आपले मस्त सोनेरी रंगाचे झालेले आहे आणि तळून घेतलेले आहे. तर असे करून सर्व तळते आहे. हे बघा, तळलेलं आहे आणि एवढे साधारण झालेले आहे अर्धा किलोमध्ये मस्त. कधी पण नाश्त्याला आपण यूज करू शकतो, कधी पण खाऊ शकतो बनवून. असं काही नाही की दिवाळीलाच खाल्लं पाहिजे फराळ. बघू शकता किती क्रंची आणि क्रिस्पी झालेले आहेत एकदम. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाही आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.